नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर येथे तरुणाची दारूच्या नशेत गळफास घेऊन आत्महत्या, जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरातील गल्ली नंबर एकवीस येथे पस्तीस वर्षीय तरुणाने दारूच्या नशेत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. किशोर कुमार विभूते, राहणार गल्ली नंबर एकवीस, मुसा डांगे यांच्या घरी भाड्याने असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, दिनांक दहा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ते अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या मुदतीत किशोर विभूते याने दारूच्या नशेमध्ये रात्री दरवाजा बंद करून गळ्याला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी विजय पवार, पोलीस कॉन्स्टेबल रहिमान शेख यांनी जाऊन पाहणी करून पंचनामा केलाय. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्तरणीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास महिला पोलीस नाईक विजया पाटील करीत आहेत.